Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. सोलापूरसाठी महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशनात आमदार प्रणिती शिंदे यांनी केल्या लोकहिताच्या आग्रही मागण्या. मुंबई, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आमदार प्रणिती शिंदे यांनी मुंबई येथील हिवाळी अधिवेशनामध्ये सोलापूर व महाराष्ट्रातील नागरिकांच्या लोकहिताच्या विषयावर पुरवणी मागण्यामध्ये विविध विषयांची मांडणी केली. कोरोना काळातील विद्यार्थी, युवा तरुणावरील दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत. मार्च दोन हजार वीस पासून राज्यात कोरोना महामारीचा प्रभाव सुरू असून यामध्ये लॉकडाऊनमध्ये विद्यार्थी व सुशिक्षित बेरोजगार तरुणांवर एकशे अठ्ठ्याऐंशी कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहेत. यामुळे सदर युवकांना नोकरीच्या ठिकाणी, पासपोर्ट व सर्वच ठिकाणी चारित्र्य पडताळणीच्या वेळी गुन्हेगार असल्याचे दर्शवून अडथळा होत आहे. कोरोना ही नैसर्गिक आपत्ती असून या काळात जीवनावश्यक गरजांकरिता घराबाहेर पडलेले तरुण हे निश्चितच सराईत गुन्हेगार, दंगेखोर नाहीत, परंतु त्यांना या भयंकर समस्येला सामोरे जावे लागत आहे. राज्यात अशा प्रकारे गुन्हे दाखल झालेले लाखो तरुणांचे करिअर, भविष्य उद्ध्वस्त होईल की काय अशी भीतीदायक स्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात ची कुणाल खंदारे, चिरंजीव राकेश कुरापाटी व इतर विद्यार्थ्यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना निवेदन दिलेले होते. सदर विद्यार्थी, बेरोजगार, नोकरीच्या शोधातील उमेदवार, युवा युवतींच्या वरील दाखल एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, तीनशे छत्तीस कलमाचे गुन्हे त्वरित मागे घेण्याकरिता तात्काळ धोरणात्मक निर्णय घ्यावा व तरुण पिढीला गुन्हेगार म्हणून नोंदलेला डाग पुसून दिलासा देण्यात यावे. रमाई आवास योजनेच्या जाचक अटी रद्द कराव्यात. राज्यात मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या असून सदर झोपडपट्टी सरकारी जमिनीवर वसलेल्या आहेत. तसेच खाजगी जागेवरील अशा लाभार्थ्यांना लाभ देण्याबाबत स्पष्ट सूचना नसलेले असे लाभार्थी योजनेपासून वंचित राहत आहेत. खाजगी जागेवरील घोषित झोपडपट्ट्यांना रमाई आवास योजना लागू करण्यात यावी. तसेच सदर योजनेमध्ये स्वसुरक्षित ही जाचक अट टाकल्याने अनेक झोपडपट्ट्या या योजनेच्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे योजना परिणामकारकरित्या राबविण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत.
संजय गांधी निराधार, श्रावणबाळ व विविध शासकीय योजनेचे उत्पन्न दाखला मर्यादा एकवीस हजारावरून किमान पन्नास हजार करून दाखले देण्यात यावेत. राज्यांमध्ये संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी मोठ्या प्रमाणात गोरगरीब असून त्यांची जबाबदारी सांभाळणारे त्यांच्या कुटुंबात कोणीही नसल्यामुळे त्यांना उदरनिर्वाहाकरिता अनेक अडचणी येत आहेत. याबद्दल अनेक नागरिकांनी संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळण्याकरिता आपल्या कार्यालयाकडे अर्ज सादर करत असतात. सदर योजनेकरिता उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार रुपये ठरवण्यात आली आहे. परंतु सेतू कार्यालयाकडून लाभार्थ्यांना एकवीस हजार रुपयांचा उत्पन्न दाखला देण्याकरिता सर्कलमार्फत चौकशी केली जाते. त्यामध्ये त्यांचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयांपेक्षा जास्त असल्याचा निष्कर्ष काढला जातो. त्यामुळे त्यांना एकवीस हजार रुपयांपेक्षा जास्त उत्पन्नाचा दाखला देण्यात येत नसल्यामुळे सदर नागरिकांना संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेकरिता अपात्र ठरवण्यात येत आहे. त्यामुळे सदर नागरिक गोरगरीब व निराधार असून सुद्धा ते संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी असलेली एकवीस हजार रुपयांच्या उत्पन्नाची मर्यादा किमान पन्नास हजार रुपये वाढवणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून या गोरगरीब व निराधार नागरिकांना संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळण्याकरिता कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. कामगार वर्ग असलेल्या भागात राज्य शासनाने अंगणवाड्या मंजूर केले, पण केंद्र सरकार मंजूर करत नाहीत. ते केंद्र सरकारकडून मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्न करावे. नवीन अंगणवाडी सुरू होण्याकरिता महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडून मंजुरी घेण्यात यावी. यामध्ये सोलापूर शहरामध्ये new Sunil Nagar, Samadhan Nagar, Ashanagar, Kalavati Nagar, Samranagar, E S I hospital, Takshashil Nagar, Bharatnagar, Shastrinagar येथील वडर गल्ली व इतर भागामध्ये येथे विडी कामगार, यंत्रमाग कामगार व इतर कामगार वर्ग बहुसंख्येने वास्तव्यास आहे. सदर भागात कामगारांच्या पाल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सदर ठिकाणी एकही अंगणवाडी नसल्यामुळे त्यांच्या पाल्यांना अनेक अडचणी येत आहेत. सदर नवीन अंगणवाडी सुरू होण्याकरिता महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून तसा प्रस्ताव माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, रायगड भवन, नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या महिला व बालविकास विभागास सादर केलेला आहे. परंतु गेली आठ ते नऊ महिन्यापासून अद्यापपर्यंत सदरचा प्रस्ताव प्रलंबित आहे. त्याबद्दल अधिक चौकशी केली असता संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी केंद्राचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला अंगणवाडीच्या प्रस्तावाच्या मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे तात्काळ पाठपुरावा करणे गरजेचे आहे.
शासकीय सेवेत असलेल्या खेळाडूंना बढती, वेतनवाढ व इतर सवलती द्यावेत. महाराष्ट्र राज्यातून विविध क्रीडा क्षेत्रात नामवंत खेळाडू तयार झालेले असून त्यांनी महाराष्ट्राचे नाव देशभरातच नाही तर जगभरात उज्ज्वल केलेले आहे. महाराष्ट्र हा क्रीडावंतांसाठी एक मोठे व्यासपीठ असून महाराष्ट्रात खेडोपाड्यातून खो खो, कबड्डी, क्रिकेट, कुस्ती, गोळाफेक व इतर अशा विविध क्षेत्रातून खेळाडूंनी प्रावीण्य मिळवले आहे. तथापि बहुतांश खेळाडू हे खेडोपाड्यातून अथवा लहान शहरातून येत असून त्यांची घरची परिस्थिती साधारण असल्यामुळे त्यांना उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करता येत नाही. अशा सर्वसामान्य खेळाडूंना न्याय व त्यांना प्रोत्साहन मिळण्याकरिता शासनाच्या वतीने भरीव मदत देण्यात यावी. तसेच शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या खेळाडूंना पदोन्नती व वेतनवाढ देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा. विविध राज्यामधील पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, चंदीगड, छत्तीसगड इत्यादी खेळाडूंना रक्कम रुपये तीस हजार ते रुपये पन्नास हजारांचे अर्थसहाय्य दिले जाते. तरी उक्त राज्यात असणाऱ्या सोयीसुविधा आपल्या राज्यातील खेळाडूंना मिळण्याकरिता शासनाच्या वतीने योग्य ते सहकार्य करून याबाबत नवीन धोरण अंमलात आणावे इत्यादी विविध सोलापुरातील नागरिकांच्या हिताकरिता पुरवणी मागण्यामध्ये विविध मागणी केली.
अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभी राहिली आहे. मी काही मुद्दे, ठळक मुद्दे या ठिकाणी मांड-, मांडत आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभाग बाब क्रमांक सतरा पान क्रमांक अकरा ह्या मुद्द्यावर इथे मी बोलू इच्छित आहे. अध्यक्ष महोदय, कोरोना काळात अनेक युवकांवर गुन्हे दाखल झाले. किरकोळ कारणासाठी, कोणी दुधासाठी, कोणी औषध घेण्यासाठी त्या ठिकाणी बाहेर निघालं होतं. तर अनेक असे युवक आहेत पूर्ण महाराष्ट्र ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि त्या कारणामुळे त्यांना काही ठिकाणी पासपोर्ट्स मिळू शकले नाहीत, काही ठिकाणी नोकरी मिळू शकले नाही. अनेक गोष्टीत अडथळे निर्माण होत आहेत आणि म्हणून मी पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून, अ, मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणत आहे की हे कोरोना काळामध्ये युवकांवर जे, जे किरकोळ गुन्हे सेक्शन वन एटी एट त्या ठिकाणी, अ, अ, लादण्यात आलं ते त्वरित मागे घेण्यासाठी सा-, शासनाने आदेश द्यावा. कारण, अम, अ, सोलापुरातच, अ, उदाहरण दे-, अ, दे-, देण्यास आलं तर एक मुलगा आहे, त्याला इन्फोसिसमध्ये नोकरी लागली होती, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट मागण्यात आलं. तो पोलीस स्टेशनमध्ये गेला, पण पोलीस स्टेशननी का-, कॅरेक्टर सर्टिफिकेटमध्ये नमूद केलं की, अ, तो क्रिमिनल आहे. का? कारण का त्याला कोरोनाच्या काळात त्याच्यावर एक गुन्हा दाखल झाला सेक्शन वन एटी एट, आणि म्हणून त्या-, त्याची इन्फोसिसची नोकरी गेली. दुसरीकडे काही ठिकाणी पासपोर्ट, अ, अ, साठी मुलं गेली होती, त्यांना देखील, अ, मिळालं नाही, कारण का त्यांना, अ, क्रिमिनल त्या ठिकाणी, अ, डिक्लेअर करण्यात आलं त्यांच्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर. अनेक ठिकाणी काही मुलं, अ, त्या ठिकाणी, अम, अम, अध्यक्ष महोदय, अ, कोणाच्या अंत्ययात्रेत गेली त्या मुलांना त्या मुलांवर देखील गुन्हे दाखल केले त्यावेळेस ठीक आहे, पण आता मला असं वाटतं ही जी तरुण मुलं आहेत सहानुभूती पूर्वक ह्या शासनाने त्यांच्या विरुद्ध त्यावेळेस जी गुन्हे दाखल केलेले वन एटी एटची ती त्वरित मागे घेण्यासाठी आदेश द्यावा, म्हणजे ह्या मुलांचं जे भवितव्य आहे ते पुन्हा एकदा सुरक्षित राहील. माझा दुसरा विषय अध्यक्ष महोदय आहे नगर विकास विभाग बाग क्रमांक बावन्न पान क्रमांक पस्तीस. अध्यक्ष महोदय, रमाई आवास योजनेचे अनेक प्रकरणं अजूनही प्रलंबित आहेत. ह्या शासनाकडे निधी असून सुद्धा ती निधी बऱ्याचदा असम समर्पित केली जाते किंवा अखर्चित राहिली जाते. त्याचं कारण असं आहे की काही अजूनही जाचक अटी आहेत. रमाई आवास योजना जिथे लागू होते तिथे अशा अटी आहेत की ती झोपडपट्टी घोषितच असली पाहिजे किंवा जर खाजगी झोपडपट्टी असेल, जरी घोषित असेल तरी तिथे रमाई योजना लागू होत नाही. तर मला आपल्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणायचं आहे की जरी ती खाजगी झोपडपट्टी असली पण जर घोषित असली योजना लागू झाली पाहिजे.
तरीही तिथे रमाई योजना.
ही जी अट आहे खाजगी झोपडपट्टीची ती शासनाने त्वरित शिथिल करावी आणि त्या ठिकाणी रमाई आवास योजना जे खरंच पीडित आहे, ज्यांना खरंच गरज आहे घराची, त्यांना मिळत नाही. काही ठिकाणी तर असं निदर्शनास येतं की रमाईचे पैसे दुसरीकडे वळवले जातात किंवा अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्तीचे पैसे पण दुसरीकडे ह्या कारणामुळे, कारण का ती असमर ती समर दुसरीकडे समर्पित करण्यात येते किंवा ती अखर्चित राहते. ह्यासाठी जर आपण ज्यांच्यासाठी ते पैसे आहे, ज्यांना घरांची गरज आहे त्या त्यांच्यासाठी जर आपण रमाईचे जे रमाई आवास योजनेच्या अटी आहेत त्या जर शिथिल केल्या काही प्रमाणात, एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, तर मला असं वाटतं योग्य त्या ठिकाणी ते पैसे जातील आणि आपण ह्या महाराष्ट्र राज्यातल्या मागासवर्गीय लोकांना न्याय देऊ शकू. म्हणून रमाई आवास योजनेची जी जाचक अट आहे की खाजगी झोपडपट्ट्यांना ते लागू होत नाही जरी घोषित असल्या खाजगी जागेवरच्या, तर ती अट शिथिल करून खाजगी जागेवर ती जरी घोषित झोपडपट्टी असेल तरी तिथे रमाई आवास योजना लागू झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, तिसरा माझा मुद्दा आहे बाब क्रमांक एकशे बत्तीस व एकशे तेहतीस पान क्रमांक अठ्ठ्याऐंशी सामाजिक न्याय विभाग, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना ह्यासाठी एकवीस हजाराचा उत्पन्नाचा दाखला लागतो. अनेक वर्षापासून एकवीस एकवीस हजाराच्याच विळख्यात आपण अडकलो आहोत. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदय आणि शासनाला अशी विनंती आहे की ती एकवीस हजाराची जी मर्यादा आहे ती आता रद्द करून ती वाढवून जवळ पन्नास हजाराची मर्यादा केली पाहिजे आणि उत्पन्न दाखला पन्नास हजाराचा सगळ्यांना दिला पाहिजे. ह्या ज्या योजना आहेत संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, अनेक योजना आहेत त्या मग लागू होतील. एकीकडे आपण योजना जाहीर करतो पण दुसरीकडे अशी अट लावतो जी आता रिअलिस्टिक नाहीच आहे, प्रॅक्टिकलच नाही आहे. अध्यक्ष महोदय, मिनिमम वेजेस जरी आपण बघितले तरी कमीत कमी पन्नास हजाराचा तो उत्पन्न असतो महिन्याचा आणि एकवीस हजार म्हणजे अठराशे आणि दोन हजार मग हे हे अजिबात रिअलिस्टिक नाही आहे आणि म्हणून ताबडतोब ती जी एक आणि एकवीस हजाराचा उत्पन्न देत उत्पन्नाचा दाखला देत पण नाहीत ह्या कारणामुळे. कसं शक्य आहे अध्यक्ष महोदय, कोणाच्या घरी जाऊन सर्वे केला आणि म्हणून योजना लागू होत नाही. एकवीस हजाराची जी मर्यादा आहे ती ताबडतोब पन्नास हजार करा आणि हे सगळ्या योजना ज्यांच्यासाठी आहेत त्यांना लागू ताबडतोब करण्याचं विनंती मी आपल्या द्वारे त्या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, सोलापूर असेल अनेक ठिकाणी अजूनही अंगणवाड्यांची मागण्या आहेत आणि मंजूर होतात, पण केंद्र शासनाकडून राज्य शासन मंजूर करतं पण केंद्र केंद्र शासनाकडून आपल्याला परवानगी मिळत नाही. मी माझ्याच मतदारसंघात अनेक असे काम
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.